श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला व फरक जाणवला तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहे आपल्या उपायाकडे. तर बऱ्याच जणांना हातांना आणि पायांना मुंग्या येतात, पाय लटलट करतात, हात पण थरथर करतात किंवा काही वेळेस शरीरात कुठल्याही मांसपेशी आहेत त्या लटलट करतात. तर ते थोडंसं असलं तर ठीक आहे, पण काही वेळेस असह्य होऊन जातं. पायांचा बधीरपणा एवढा होऊन जातो की पाय आपल्याला टेकवत आहे हे पण जाणवत नाही. आणि काही वेळेस हाताला पण एवढ्या मुंग्या येतात की हात आपला बधीर होऊन जातो. आता समजा जास्त वेळ उभं राहिलो तर पायाला मुंग्या येणं साहजिक आहे, पण काही वेळेस काही जणांना हा त्रास इतका असतो की त्यांना नेहमीच हा त्रास होतो. तर या त्रासावर आपल्याला अतिशय सोपा व घरगुती उपाय करता येण्यासारखा उपाय करायचा आहे. तर उपाय असा आहे, आणि हा उपाय जर तुम्ही 7 दिवस सलग केला तर तुमच्या पायांना जो थरकाप होतो, तुमचे जे पाय लटलट करतात किंवा हात थरथरतात किंवा नेहमी हातापायांना मुंग्या येतात, ह्या ज्या सर्व समस्या आहेत त्या पूर्णपणे निघून जातात. आता हा अतिशय साधा उपाय आहे, हा सहज करण्यासारखा उपाय आहे. आपल्या सर्वांच्या घरामध्ये लसूण असतोच. लसणाचे गुणधर्म तुम्हाला माहीतच असणार की किती उपयोगी आहे हा लसूण. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला 2 गोष्टी लागणार आहेत. त्यातील एक म्हणजे लसूण आणि दुसरे म्हणजे तिळाचे तेल. दुसरे कुठलेही तेल चालत नाही या उपायासाठी, हे लक्षात ठेवायचं आहे. तर हा जो लसूण आहे त्याच्या 5-6 पाकळ्या लागणार आहे व ह्या लसणाची साल काढून टाकायची आहे, म्हणजेच लसूण हा निसून घ्यायचा आहे आणि तिळाच्या तेलात त्याचा फ्राय बनवायचा आहे. म्हणजेच तव्यावर थोडंसं तिळाचं तेल टाकायचं आहे व त्यावर लसूण टाकून फ्राय करायचा आहे. त्याच्यात दुसरा कुठलाही घटक ॲड करायचा नाहीये. जर तुम्हाला हाय बीपीचा त्रास नसेल तर तुम्ही चवीसाठी थोडंसं मीठ टाकू शकतात, पण जर हाय बीपीचा त्रास असेल तर मीठ टाकायचं नाहीये. इतर सर्व पेशंट हा उपाय करू शकतात. शुगरवाले, बीपीवाले, लो बीपीवाले, हाय बीपीवाले, म्हणजेच सर्वांना करता येण्यासारखा हा उपाय आहे. सर्वजण हा उपाय करू शकतात. तर तुम्हाला 5-6 पाकळ्या लसणाच्या तिळाच्या तेलात फ्राय करून सकाळी उपाशी पोटी खायच्या आहेत. म्हणजे सलग 7 दिवस उपाशी पोटी फ्राय केलेल्या पाकळ्या खायच्या आहेत व अर्धा तास काहीही खायचं किंवा प्यायचं नाहीये. आता या 7 दिवसात तुम्ही जी लटलट करण्याची, हातापायाला मुंग्या येण्याची जी समस्या आहे ती कायमस्वरूपी बंद होऊन जाईल. यानंतर तुम्हाला इतर दुसरी कुठलीही औषध घ्यायची आवश्यकता नाही आहे व हा उपाय पुन्हा करण्याची सुद्धा आवश्यकता भासणार नाही. असा हा अतिशय साधा व सोपा उपाय आहे आणि हो, सहज करता येण्यासारखा आहे. तर तुम्ही हा उपाय सलग 7 दिवस उपाशी पोटी करा व अर्धा तास काहीही खाऊ किंवा पिऊ नका व त्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवतोय ते मला कमेंटद्वारे कळवा की हा उपाय तुम्हाला कसा वाटला. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.